दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये मी नंदलाल चौधरी आपले सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आपण आहोत बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामधील रामनगर या गावामध्ये, जे आपल्याकडं मोसंबीचे प्लॉट आहेत, तर त्या प्लॉटचे व्हिजिट करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉट रामनगरमधील मल्हारी सोनवणे यांचा प्लॉट आहे. गेली मागच्या वर्षीपासून आपल्याकडं रेस्टिंग पिरियडपासून प्लॉटचं या नियोजन होतं, तर माल हार्वेस्टिंग होईपर्यंत हे प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली शेतकरी आपले काम करत होते. तर मागील वर्षी या प्लॉटमध्ये तीनशे झाडाचा प्लॉट आहे हा, आणि झाडाचं वय जे आहे तर झाडाचं वय अठरा वर्षे. आणि आता तुम्ही जे व्हिडिओ पाहत असतील त्यांना झाडाचे कॅनोपी होऊन आणि झाडाच्या साईजनुसार झाडाचं वय अवघे आठ ते नऊ वर्षच दिसतंय, अशा कंडिशनमध्ये हा प्लॉट आहे. पण या झाडाचं ॲक्च्युली वर्ष अठरा वर्षे वय आहे. आणि मागच्या वर्षी या झाडा झाडावरती पंचवीस टन माल आपण काढलेला आहे. आणि चालू वर्षी या बगीच्याला गेले मागच्या दीड महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला होता, या अवकाळी पावसामध्ये या अवकाळी पावसाच्या अगोदर फक्त दहा दिवस अगोदर याला लोड पाणी दिलेलं होतं, कारण बाग तानावर द्यायचं नियोजन नव्हतं त्यावेळेस. आणि जो पाऊस आला या अवघी पाणी दिल्यानंतर दहा ते बारा दिवसांनी आला होता, म्हणजे या बगीच्याला कोणताही कुठल्याही प्रकारचा ताण बसलेला नव नव्हता. ताण बसलेला नसताना देखील काही पाऊस आल्यानंतर आपण काही पी जी आरचे वगैरे स्प्रे करून बाग तानावरती आणली. आणि सध्याच्या कंडिशनला दिसत असेल आपल्याला कोणत्या कंडिशनमध्ये फुल स्टेजची फुल स्टे फुल स्टेजमध्ये बाग आहे, काही गोंडी स्टेजमध्ये आहे. म्हणजे फ्लॉवरिंग स्टेज आहे ही गळ ज्या पाकळ्या आहेत भरपूर गळ झालेली आहे आणि अगदी गुच्छामध्ये कोणतीही फांदी कुठं रिकामी दिसायलाच तयार नाही, अशा परिस्थितीमध्ये बाग आहे. आणि जे बी शेतकरी इथं येतात आमच्यासोबत पण व्हिजिट करण्यासाठी याच गावातील शेतकरी येतात, पाहतात, सर हा प्लॉट म्हणजे या प्लॉटसारखा आणखी पूर्ण गावामध्ये कुठंही प्लॉट फुटलेला दिसत नाही असं सांगतात. पण जे शेतकरी आपले मल्हारी सोनवणे यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे आपण त्यांना सांगितलं आता स्प्रे करावं लागतंय, तर दुसऱ्याच दिवशी त्यांचं स्प्रेला प्राधान्य राहतं. म्हणजे काही कामावाले काम असेल तरी जे स्प्रेचे असतील काही ड्रिचिंगचे असतील ते सांगितल्या सांगितल्या ते करतात. मग बागेचं व्यवस्थापन करताना हाच मुद्दा महत्त्वाचा आहे की वेळेचं नियोजन आणि जे काटेकोरपणे जर पालन केलं, व्यवस्थित टायमिंगला जर मोसंबी बगीच्यामध्ये आपण ज्या मात्रा स्प्रेच्या माध्यमातून ड्रिचिंगच्या माध्यमातून द्यायच्या असतात ते जर वेळेवर जर गेल्या तर तुमची जी आपली बाग आहे ही सक्सेस होणं शंभर टक्के होत आहे होत असते. आणि जी फुलाची साईज दिसते ही तर फुलं जातं तुम्हाला दिसते, जे अगदी गुच्छामध्ये शेंड्यापर्यंत फुलं लागलेले आहेत आणि जी फुलाची साईज आहे, जी गुंडीची साईज आहे, ही अगदी स्ट्रॉंग पद्धतीने आहे. आणि या प्लॉटमध्ये दुसरी गोष्ट जे आपण स्प्रे केल्यामुळं काही मधमाशीचा तुम्हाला आवाज येत असेल, मधमाशी खूप जास्त प्रमाणात मधमाशी आहे. आता बागेचं नियोजन जर जर बोलायचं झालं तर याला आपला बेसल डोस झालेला आहे, काही ड्रिचिंग झाल्यात, काही स्प्रेसुद्धा झालेले आहेत. आणि आता सध्याच्या कंडिशनला जे कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला समजा दिसत असेल की किती टक्के बाग फुटलेली आहे. मागच्या वर्षी पंचवीस टनाचं टार्गेट होतं, चालू वर्षी या या तीनशे झाडामध्ये एक पस्तीस टनापर्यंत माल काढायचं टार्गेट आपण ठेवलेलं आहे. आणि पुढील जे शूटिंग पडत्या त्यात तर दिसेनच किती निघतंय का निघतंय. आणि झाडाची जी कॅनोपी आहे ही खूप छान प्रकारे दिसत आहे आपल्याला. आता इथून पुढचे जे नियोजन आहे, जी लागलेली ही फुल सेटिंग जी गुंडी आहे याला टिकवणं फार महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण मायक्रोन्यूट्रनची काही कमतरता कमतरता जर जाणवली तर आपली झालेली फुल सेटिंग गुंडी सेटिंग जी आहे ही <clears throat> गळ होऊ शकते. आणि एक गेली एक आणखी पंधरा किंवा वीस दिवसांनी वातावरणात टेम्परेचरसुद्धा वाढतं आहे, त्या टेम्परेचरमध्ये खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. जे मोसंबी उत्पादक शेतकरी असतील त्यांच्या बागा फुटल्या, कोणाच्या कमी फुटल्यात, पण जे झाडावरती माल लागलेला आहे, फुल सेटिंग झालेली आहे, ही टिकवणं फार महत्त्वाचं आहे. आणि जे चॅनलवर नवीन चॅनल पाहत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कोणाला काही जर समस्या असतील तर दिलेल्या स्क्रीनवरती कॉल करा आणि विचारू शकता. आणि कोणाला समजा बाग कोणाची कमी फुटली, कोणाची आणखीन फुल निघायला वेळ फुल निघलंच नाही, अशा शेतकऱ्यांनी जर समजा त्यांना मार्गदर्शन हवं असेल तर त्यांनीही कॉल करू शकता आणि आपले समस्या विचारू शकता. धन्यवाद.